Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सुंदर मराठी भाषण. स्वातंत्र्य वीरांना करूया शतशत प्रणाम. स्वातंत्र्य वीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत देश बनला महान. भारत देश बनला महान. आदरणीय व्यासपीठ, सर्व गुरुजन वर्ग आणि माझ्या सर्व मित्र मैत्रिणींनो, आज आपण आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. आजच्या या शुभ दिनी आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून शुभेच्छा. भारताचे संविधान हे संविधान समितीने 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारले व 26 जानेवारी 1950 रोजी पासून भारतीय संविधान अंमलात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या व भारत देशाला अर्पण केलेल्या संविधानानुसार देशाचा राज्यकारभार सुरू झाला. हा दिवस आपल्या देशातील सुवर्ण दिन आहे. या दिवसाची प्राप्ती हजारो देशभक्तांच्या बलिदानातून झाली होती. संविधानामुळेच आपल्याला शिक्षणाचा अधिकार, मतदानाचा अधिकार आणि विचार अभिव्यक्ती करण्याचा अधिकार तसेच कित्येक अधिकार प्राप्त झाले. मित्रांनो, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक वीरांना त्यांचा जीव गमवावा लागला आहे. त्यांना आपण नेहमी स्मरणात ठेवले पाहिजे. आपला देश जगात आणखी महान होण्यासाठी आपण सर्वजणांनी प्रयत्न केले पाहिजेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.